एक शांत आणि समाधानी राज्य होतं. त्या राज्यावर एक समजदार आणि दयाळू राजा राज्य करायचा. राज्याची सुरक्षा ही राजासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाची होती आणि त्यासाठी राजाने त्याच्या गुप्तहेरांना आजूबाजूच्या राज्यांमध्ये पाठवलं होतं, जेणेकरून जर त्याच्या राज्यावर काही संकट येणार असेल तर ते गुप्तहेर आधीच त्याला खबर देतील आणि ते संकट टाळता येईल. त्या सगळ्या गुप्तहेरांपैकी एक गुप्तहेर राजाचा आवडता होता, कारण तो त्याचं काम अगदी चाणाक्षपणे करायचा. जेव्हाही राज्यावर काही संकट येणार असेल तो लगेचच राज्यात माहिती पुरवायचा. तो गुप्तहेर अतिशय हुशार होता आणि त्यामध्ये त्या गुप्तहेराची साथ देणारा त्याचा प्रामाणिक घोडा होता. एके दिवशी असंच तो गुप्तहेर घोड्याची स्वारी करत होता आणि स्वारी करत असताना त्या घोड्याच्या नाळीचा एक खिळा खाली पडला. गुप्तहेराने ते बघितलं की एक खिळा खाली पडलाय, पण गुप्तहेराने त्याकडे दुर्लक्ष केलं की ठीक आहे ना, एकच तर खिळा पडलाय, याने काय होऊन जाईल, मी उद्या हा खिळा पुन्हा बसवून घेतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो पुन्हा बाहेर निघायला लागला, त्याने बघितलं की घोड्याच्या नाळीचा एक खिळा पडला आहे, पण त्याने विचार केला की ठीक आहे ना, आज नाही उद्या बसवतो. आणि असं करत करत काही दिवस निघाले. तो रोज हाच विचार करायचा की ठीक आहे ना, एका खिळ्याने काय होणार आहे, करून घेईल मी व्यवस्थित. पण प्रत्येक जाणाऱ्या दिवसाबरोबर ती घोड्याची नाळ जी होती ती कमकुवत होत जात होती. एके दिवशी तो गुप्तहेर ज्यावेळी शत्रू राज्यामध्ये होता त्याला एक बातमी मिळाली की हे राज्य लवकरात लवकर आपल्या राज्यावर आक्रमण करणार आहे. आणि जसं हे त्या गुप्तहेराला समजलं, जशी त्याला माहिती मिळाली, त्याने लगेच आपल्या राज्यामध्ये परतायचं ठरवलं, जेणेकरून तो राजाला ही बातमी देईल आणि होणाऱ्या आक्रमणाची राजाला कल्पना येईल. मग लवकरात लवकर त्या गुप्तहेराने तिथून निघायचा निर्णय घेतला. पण तिथून त्याच्या राज्यापर्यंत जाणारा जो रस्ता होता तो अतिशय खडकळ मार्ग होता, मध्ये एक जंगल सुद्धा होतं. जसंही तो गुप्तहेर त्याच्या घोड्याला जलद गतीने पळवायला लागला तसं त्या घोड्याची ती कमकुवत झालेली नाळ तुटून पडली आणि तो घोडा जमिनीवर कोसळला. गुप्तहेर सुद्धा जमिनीवर आपटला. खडकाळ जमीन होती, दगडाला त्याचं डोकं ठोकलं आणि तो गुप्तहेर मरण पावला. आणि त्या गुप्तहेराच्या मृत्यूबरोबर ती बातमी सुद्धा राहून गेली. आणि मग काय, काही दिवसातच शत्रू राज्याने या राज्यावर आक्रमण केलं आणि या राज्याला आक्रमणाची कोणतीही कल्पना नसल्यामुळे या राज्याचा पराजय झाला. ते युद्धात हरले आणि जे त्यांचं शांत राज्य होतं ते सगळं विस्कटून गेलं. आणि हे सगळं कशामुळे झालं? त्या घोड्याच्या नाळेचा जो एक खिळा पडला होता त्याला वेळेवर बसवलं न गेल्यामुळे. त्या गुप्तहेराने जो त्याचा आळस दाखवला त्यामुळे त्याचंही नुकसान झालं आणि त्याच्या राज्याचंही खूप मोठं नुकसान झालं. हे सगळं त्यांच्या पूर्ण राज्यात सुद्धा पसरलं एका चेतावणीप्रमाणे. सगळ्यांना कळायला लागलं की प्रोकास्टिनेशन किती खतरनाक असू शकतं आणि लहान लहान गोष्टी, लहान लहान समस्या लगेचच सोडवणं हे किती गरजेचं असतं हे सुद्धा त्या लोकांना समजलं. आणि आपल्याला सुद्धा या गोष्टीतून हेच शिकायला मिळतं. आपल्यावर या ज्या छोट्या छोट्या जबाबदाऱ्या असतात ना, ज्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करतो की ठीक आहे ना, नंतर करून घेईल, नंतर करून घेईल. आणि हे जे नंतर करणं असतं आणि नंतर करण्याची ज्यावेळी आपल्यावर वेळ येते तेव्हा आपल्यासमोर एवढं मोठं काम साचलेलं असतं, मग आपल्याने काहीच धड होत नाही. म्हणून कधीच महत्त्वाच्या कामांना डिले करू नका, त्यांना तेव्हाच्या तेव्हा पूर्ण करा, नाहीतर पुढे जाऊन ते आपलं खूप मोठं नुकसान करू शकतात.
जसं एखादा शाळेत जाणारा विद्यार्थीच बघा, तो त्याचा रोजचा अभ्यास रोज पूर्ण करत नाही, तो रोज अभ्यास करत नाही, उद्या करेल, परवा करेल, नंतर करेल असं करून तो टाळत जातो आणि यामुळे त्याच्यासमोर खूप मोठा अभ्यास साचून जातो. आणि मग जेव्हा त्याच्या एक्झाम्स येतात तेव्हा धड त्याच्याने काहीच होत नाही, त्याला फक्त टेन्शन येतं आणि मग यामुळे काही मुलं नापास सुद्धा होतात. ऑफिसमध्ये सुद्धा काही जण कामाची टाळाटाळ करतात, काम वेळेवर पूर्ण करत नाही, यामुळे त्यांचं नुकसान होतं, नंतर त्यांना जास्तीचं काम करावं लागतं किंवा त्यांच्या या हलगर्जीपणामुळे कुणीतरी दुसरंच त्यांच्याच बरोबरीचं प्रमोशन घेऊन जातं आणि त्यांना काही मिळत नाही. या छोट्या छोट्या रोजच्या गोष्टी रोज पूर्ण करणाऱ्या ज्या गोष्टी असतात ना, या लॉंग टर्ममध्ये आपल्याला खूप फायदा करून देणाऱ्या असतात, पण आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. पण आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. आपला आळस आपल्याला खूप महागात पडू शकतो हे आपण समजून घेतलं पाहिजे. असं म्हटलं जातं की छोटे छोटे बदल खूप मोठा बदलाव आणू शकतात, म्हणून कामांना उद्यावर टाकू नका, कारण उद्या कधीच येत नाही.